पहलगाम हल्ला दोन हजार पंचवीस. सायली स्वप्नांचा शेवट आणि सुरुवातही. पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या एका युवतीची अंतःकरणात उतरलेली कथा. कोमल पार्श्वसंगीत, आवाज मंद. तिचं नाव होतं सायली अशोक कुलकर्णी. वय अवघं सव्वीस वर्षं. मूळची सातारा जिल्ह्यातील एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी. घरात एक भाऊ अभिजीत आणि आई-वडील. शिक्षक आणि गृहिणी. तिचं बालपण पुस्तकात गेलं, पण मन मात्र सतत निसर्गाच्या दिशेने खेचायचं. तिचं स्वप्न जग बघायचं. सायलीने इंजिनिअरिंग केलं आणि लगेच एका मोठ्या I T कंपनीत जॉब मिळाला. पण तिनं तीन वर्षं काम केल्यावर तिच्या मनात सतत एक प्रश्न घोळू लागला, हेच का आयुष्य? की काहीतरी वेगळं करायला हवं? ती सतत सांगायची, माणूस फक्त पैशासाठी जन्मत नाही, अनुभवांसाठी जन्मतो. तिने एक बकेट लिस्ट तयार केली होती. एक, काश्मीरमधला बर्फ अनुभवायचा. दोन, निसर्गात राहत ब्लॉग लिहायचं. तीन, ट्रॅव्हल डॉक्युमेंटरी बनवायची. चार, आणि सर्वात महत्त्वाचं, आई-बाबांना तिच्या हाताने पहिलं विमान प्रवास घडवून द्यायचं. प्रवासाला सुरुवात. सायलीने नोकरीचा राजीनामा दिला. आई-वडील घाबरले. पण तिच्या आत्मविश्वासासमोर ते शांत झाले. ती म्हणाली होती, तुम्ही किती दिवस माझ्यासाठी स्वप्नं बाजूला ठेवलीत, आता माझी वेळ आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस ती तिच्या तीन मैत्रिणींना घेऊन निघाली पहलगामला. ती ट्रेनमध्ये असताना लिहित होती, हे केवळ एक ट्रिप नाही, ही माझी नव्या आयुष्याची सुरुवात आहे. पहलगाम, स्वप्नातलं गाव. पहलगामच्या पहिल्याच दिवशी तिने आईला फोन केला. आई, इथली हवा, बर्फ, झाडं अगदी तुझ्यासारखी शुद्ध आणि शांत आहेत. ती गाईडसोबत फिरत होती, स्थानिकांसोबत बोलत होती. ती छोट्या मुलांना चॉकलेट देत होती, त्यांच्यासोबत फोटो काढत होती. सायली फक्त पर्यटक नव्हती. ती निसर्गात स्वतःला शोधणारी एक तीव्र अनुभूती असलेली मुलगी होती. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. काळाचं सावट. सायनी सायली, निलिमा, राशी आणि तेजस्विनी या चौघींचं नियोजन होतं बायसरन व्हॅली ट्रेक. त्या सकाळी उत्साहात निघाल्या. टट्टूवर बसल्या. सायली त्या दिवशी एका वृत्तपत्रासाठी ब्लॉगसाठी टिपणं करत होती.
ती म्हणाली होती, आजचा दिवस खास असणार. दुपारी साधारण तीन वाजता अचानक हवेत एक आवाज घुमला. ठा ठा ठा. सर्व बाजूंना गोंधळ. लोक किंचाळत होते. कोणीतरी ओरडत ओरडलं, हल्ला झाला. आणि नंतर फक्त गोळीबार. सायली मृत्यूसमोर उभी. सायलीला गोळी लागली खांद्यावर. ती जमिनीवर पडली नाही. तिने तिथूनच किंचाळत सांगितलं, "निलिमा, त्या झाडामागे जा. राशी, थांबू नको, धाव." ती स्वतः तिच्या मैत्रिणीसाठी एक ढाल बनली. तिच्यासमोर एक लहान काश्मिरी मुलगी रडत होती. सायलीने ती झपाट्याने उचलली आणि एका दगडामागे ठेवली. आणि त्या क्षणी दुसरी गोळी तिच्या पोटात घुसली. ती खाली कोसळली, पण डोळे उघडेच होते. शेवटची श्वास, शेवटची आशा. निलिमा तिला घट्ट धरून बसली. सायलीचा श्वास मंदावत चालला होता. ती शेवटचं बोलली, "आईला सांग, मी घाबरले नाही. आणि बाबा, त्यांना सांग, त्यांनी मला जगायला शिकवलं." त्याच्यानंतर फक्त तिचे डोळे बंद झाले. सायलीचं घरी परतणं, पण शेवटच्या पेटीत. सायली परतली, पण शेवट पेटीत. आईनं तिचं थंड शरीर मिठीत घेतलं आणि फक्त म्हणाली, "तू म्हणाली होतीस ना बर्फात शांतपणे निजायचं. झालं बघ." बाबांनी तिचं शेवटचं डायरीचं पान वाचलं. "माझा मृत्यू जरी अचानक आला तरी मी पुन्हा तिथेच परतेन. त्या डोंगरात, त्या झाडांमागे आणि त्या मुलांच्या हसण्यात." सायलीचं स्वप्न आजही जिवंत आहे. तिच्या मित्रांनी एकत्र येऊन तिचं यूट्यूब चॅनल सुरू केलं, चॅल राहो विथ साई. तिच्या फोटो, व्हिडिओ, आठवणी, नोट्स हे सगळं तिथे शेअर केलं जातं. सायलीच्या नावाने एक ट्रस्ट सुरू झाला, ज्याच्या अंतर्गत ग्रामीण भागातल्या मुलींना मोफत शिक्षण, पर्यटन अनुभव आणि ब्लॉग लेखनाचं प्रशिक्षण दिलं जातं. शेवटचा संदेश: ती गेली, पण गीतेसारखी जिवंत आहे. सायली गेली, पण ती मरली नाही. ती तिच्या प्रत्येक स्वप्नात आहे. ती त्या आईच्या डोळ्यात आहे, त्या मुलीच्या चेहऱ्यावर आहे आणि प्रत्येक त्या मुलीत आहे, जी घराबाहेर पाऊल टाकते, भीतीवर मात करते आणि जग बदलायचं ठरवते. कारण काही स्वप्न बंद डोळ्यांनी नव्हे, तर उघड्या हृदयाने पाहिली जातात. आणि सायली त्यांचं जिवंत उदाहरण होती. सायली आणि पहलगाम हल्ल्यात बळी पडलेल्या सर्वांना विनम्र श्रद्धांजली. तुमचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. मला तर खरंच वाचन करत असताना अंगावर शहारे येत होते. तुमच्याही मनामध्ये काही भावना असतील तर कमेंटमध्ये लिहा, तेही मी पूर्ण वाचन करीन. धन्यवाद.